श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
Ratnagiri गायळवाडी येथे धावत्या बसने अचानक पेट घेतला. यावेळी बसमध्ये 55 प्रवासी प्रवास करत होते. वाहन चालक व वाहक यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. वाहन चालक व वाहक यांनी प्रसंगावधान राखून प्रवाशांना आपत्कालीन दरवाजातून बाहेर काढले. या दुर्घटनेत एसटीचा बराच भाग जळाला आहे. वाहन चालक व वाहक यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. कोल्हापूर Ratnagiri एसटीने गायळवाडी येथे अचानक पेट घेतलाय. ही घटना आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.